परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ आलेलं होतं. त्यामध्ये अतिशय खूप शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. आमच्या 90% केळी जमीनदोस्त झाली आहे. तर आमचं प्रशासनाला आव्हान आहे की सगळ्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तुम्ही पूर्णपणे पंचनामे करा. कोणत्याही शेतकऱ्याला हताश करू नका, अन्याय होणार नाही अशी प्रशासनाने दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे.
आमदार साहेबांनी आता आणि तहसीलदार साहेब यांनी बांधावर येऊन पाहणी केली.
हो.
ज्या शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झालेली आहे, तर आपल्याला किती टक्के भरपाई मिळाली पाहिजे, काय अपेक्षा आहे आपली सरकारकडून?
म्हणजे 90%च्या वरती सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तरी सर्वांचे पंचनामे करून आणि सर्वांना न्याय मिळेल अशाप्रमाणे त्यांना नुकसान भरपाई तात्काळ मिळाली पाहिजे अशी आमची शेतकऱ्यांच्या वतीने मागणी आहे.
परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात केळीचं उत्पादन केले जाते. ऐन तोंडावर आलेला घास चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांच्या हिरावून गेलेला आहे. तरी शासनाने या गोष्टीची तात्काळ दखल घेऊन या शेतकऱ्यांना त्यांचं झालेल्या नुकसानीचं 100% नुकसान झालेलं आहे, त्या अनुषंगाने त्यांनी उपाययोजना अवलंबावी आणि त्यांना जास्तीत जास्त लाभ कसा होईल, त्यांचं नुकसान भरपाई कसं मिळेल या पोटी त्यांनी पंचनामे असतील काही असतील. आताच नुकतेच माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आणि तहसीलदार साहेब यांनी पाहणी करून अंतुर्ली व पाटुंडी शिवाराची पाहणी केली. त्या पाहणीमध्ये त्यांना लक्षातच आलं की 100% नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. केळीचं एकही खोड उभं नाही आहे. अशा वेळी शेतकऱ्यांना शासनाकडेच मोठा आधारस्तंभ आहे, शासनच आधारस्तंभ आहे, तर शासनाने त्याची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना मदत द्यावी.
अंतुर्ली आणि पातोंडी परिसरामध्ये जो चक्रीवादळ जे मोठं आलं त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची केळी बागांची पूर्णपणे हानी झालेली आहे. त्यासाठी आमची एक शासनाला विनंती आहे की जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल शेतकऱ्यांना, कारण शेतकऱ्यांचं मेन पीक, मुख्य पीक म्हणजे केळी आहे आणि जर केळी उद्ध्वस्त झाली तर हा शेतकरी कमीत कमी 5 वर्षे मागे जातो. केळी पिकावरती शेतकऱ्यांच्या खूप आशा असतात. आता त्याला जवळून खर्च करून म्हणजे कर्जबाजारी होऊन पुढील सर्व शेतीची नवीन मशागत, नवीन कामं करायची आहे. त्यासाठी शासनाला एक नम्र विनंती आहे की जो केळी पीक विमा किंवा अजून या वादळामुळे नुकसान जे झालेलं नुकसान आहे त्याचं जास्तीत जास्त भरपाई कशी मिळेल, तात्काळ मिळावी, कारण की आता पेरण्यांची वेळ आलेली आहे. त्यासाठी माननीय आमदार चंद्रकांत भाऊसुद्धा येऊन गेले, तहसीलदार साहेबसुद्धा आले आहे, खासदार साहेब रक्षाताईंचे सुद्धा आदेश आहे. मला असं वाटतं की जरा कामाला चांगल्या प्रकारे लागले आहे तरी
कोणावरही अन्याय होणार नाही.
कोणावरही अन्याय होऊ नये, सर्व पूर्ण परिसराला जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल आणि त्याची विम्यासाठी जे ऑनलाईन कंप्लेंट होत नाही आहे तरी त्याची ऑफलाईन तहसीलदारांनी सांगितलं आहे, कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे, तरी आम्ही ऑफलाईन कंप्लेंट करतो आहे. विमासुद्धा आम्हाला जास्तीत जास्त भेटायला पाहिजे ही अशी विनंती आहे.
पंचनामे कसे झाले पाहिजे? काय अपेक्षा आहे?
पंचनामे सर्व जनरल सरसकट व्हायला पाहिजे. पंचनामे तोंड पाहून किंवा खोळ गणून व्हायला, मोजून असं व्हायला नको आहे, सर्व सरसकट व्हायला पाहिजे.